मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त लहान मुलांसाठी पाच ओळींचे अतिशय सुंदर व सोपे भाषण. आदरणीय व्यासपीठ, उपस्थित मान्यवर आणि माझ्या बालमित्रांनो, मी विराज आपल्या सर्वांना माझ्याकडून मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला, पण मराठवाडा मात्र अजूनही निजामांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला नव्हता. आपल्या मातृभूमीला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कित्येकांनी आपले प्राणपणास लावले. तेरा महिन्याच्या संघर्षानंतर अखेर तो दिवस आला आणि आपला मराठवाडा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. मराठवाड्याच्या मुक्तीसंग्रामात आपल्या प्राणाची आहुती देऊन खऱ्या अर्थाने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या सर्व शूरवीरांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत, जय मराठवाडा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, भाषण अतिशय सुंदर, सोपे व छोटेसे आहे. एकदा दोनदा तुम्ही हा व्हिडिओ ऐकल्यास तुम्हाला हे लगेच पाठ होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व यासारखे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टला नक्की भेट द्या.